गुड मॉर्निंग, शुभदाच ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. बघा, मी आता निघाली आहे सोलापूरला. गावी मी म्हणलं ना गावी जाणार आहे. गावी म्हणजे माझं माहेर आहे सोलापूर. आणि हे बघा, आता ही बॅग भरलेली आहे मी. रात्री फार उशीर झाला, काही 2-3च कपडे घ्यायचे होते, त्याच्यामुळे आळमटळम चाललेलं होतं. तर आता निघालं. काल रात्री काय झालं, मुलीला बरं नव्हतं. 1 वाजता अचानक तिचा फोन आला, ती आली घरी इकडे आणि त्याच्यामुळे जरा उशीर झालेला आहे. तर आता निघतेच आहे मी.
मशीन झाली ना?
मशीन झाली. चला निघाले आता मी. आता कसं करतात, हां बाहेर कडी लावली म्हणजे ती आली तरी पण ना. हे बघा, हे मला स्टँडवर सोडवायला येतात. गाडीवर चाललो होतो आम्ही ST stand, बस स्टँडवर. मला शिवशाही बस मिळाली आणि ही बस थांबलेली आहे एका हॉटेल. हे बघा, आमची गाडी थांबली इथे <clears throat> नाश्ता करण्यासाठी. ड्रायव्हरला 10-15 मिनटाच्या इथं ब्रेकसाठी थांबली आहे बघा गाडी. आणि बाहेर पाऊस येतो आहे, पाऊस चालूच आहे. हे बघा, त्यामुळे लोक बाहेर साईडला साईडला थांबलेले आहेत. सगळ्या रस्त्याने पाऊस होता. आज पाऊस पडलाय ना इथे,
हा, पाचपासून पाऊस होता.
मग काय.
थांबायला आलाय, थांबायला आलाय.
हा, पुण्यामध्ये आभाळ आहे पण पाऊस नव्हता.
परतीचा पाऊस चालू झाला.
हा, परतीचा पाऊस आता असतो, नवरात्रामध्ये असतो ना.
हा, परतीचा झाला की हस्त नक्षत्र उघडतंय ना.
मग काय, हा.
बाळ बरं, पण लहान बाळापेक्षा हे दोन बाळ लय हे.
हो नाही नाही, मोठे सांभाळणं फार अवघड असतं बाबा.
हे भयंकर अवघड हो.
मग <laughs> मला माहिती ना. बघा मी आली आता माझ्या माहेरी. एकीकडे बघा आई आणि इकडे आमचे बाबा बेडवर आहेत. आत्ताच आलेली मी माहेरी.
कोणाचा फोटो आहे?
फोटो तुझा, तू दिसते ह्याच्यामध्ये. हे बघ, हे बघा, ही आमची आई 1 वर्ष झालं बेडवर आहे. आणि बाबा आमचे कोरोनाच्या ह्याच्यामध्ये कोरोनाच्या दुसऱ्या लाटेतच बाबा पडले ना. बाबा कधी पडले आपले? कोरोनाची दुसरी लाट होती ना. किती वर्ष झाले काही? 3 वर्ष झाले का बाबा पडून? 3 वर्ष झाले आमचे वडील, माझे वडील पडून. तर आता बाबा हे बघा, बाबा पण या बेडवर इथं झोपून आहेत आणि मावशी ठेवलेले आहेत, मावशी करतात.
किती वर्ष झालं माहितीच नाही.
वा, किती वर्ष नाही ग, तीन वर्ष झाले असतील बाबांना पडून. 3-4 वर्ष. तू करत नव्हती का बाबांचं? तर आता आलेली आहे बघा, आता जेवायचं आहे.
आज सुट्टी का तुमच्या महाराजांना?
नाही नाही, कामाला गेलेत ना. तर चला भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. मी तुम्हाला सांगेन आता आहे मी आता 2 दिवस.
जातात का कामाला दररोज?
हो, आता मी इथं आहे 2 दिवस, तर मी सगळं परिसर दाखवेन आणि तुम्हाला सगळं माहिती सांगेनच. तर चला, किती आभाळ आलं आता. हा व्हिडिओ काढते. आभाळ बघा किती आलेले आता. म्हटलं थोडं बाहेर जावं. आभाळ गच्च भरून आलेलं आहे. इथं सोलापूरमध्ये पाऊस पडलेला आहे. आभाळ पण. माझी बहीण आलेली आहे थोड्या वेळापूर्वीच.
माझा अवतार असला दाखवू नको.
नाही, <laughs> माझी बहीण आलेली आहे थोड्या वेळापूर्वीच. आता आज तिने सुट्टी घेतलेली आहे. रात्री म्हटलं तर थोडंसं पडावं, पण झोप नाही लागत. झोप नाही लागत म्हटलं पडावं तर, सवय नाही झोपेची. तर आता बघू थोड्या वेळ एक चक्कर मारायची होती बाहेर, जरा कामं होती. हे बघा माझ्या बहिणीची सायकल बघा इथे. हे बघा, या सायकलीवर माझी बहीण जाते बघा कामाला शाळेमध्ये. तिला एक्झर्शन भरपूर आहे. यावेळेस तिची तब्येत झाली खराब. हे परिसर किती मोठा आहे बघा इथं. बघा खूप झाडं छान छान होती. चिक्कूचं झाड तर खूप मोठं होतं इथे, पण ते काढलेलं आहे चिक्कूचं झाड. आता नवीन पुन्हा आली वाटतं पालवी त्याला. खूप वरपर्यंत गेलं होतं चिक्कूचं झाड, अगदी म्हणजे चिक्कू वरच्या गच्चीमध्ये हाताला येत होते खूपच. हे बघा इथे पण नारळाची झाडं, बॅक साईडला तर नारळाची झाडं आहेत, मागच्या साईडला तर सगळी आहेत. आता मी बसली थोड्या वेळ इथे, म्हटलं चला आभाळ आले गच्च भरून. बहीण म्हणली होती आपण थोडं बाहेर जाऊया, कामं आहेत भरपूर.
त्यासाठी आज तिने सुट्टी काढली होती. म्हणलं चला बघूया आता. मोठ्या बहिणीला पण कळवलं मी आलेली आहे. बघू आता तिच्याकडे कधी जाणं होतं ते. बारीक बारीक पाऊस आहे बघा, यायला लागलाय पाऊस आता, बारीक बारीक आलाय बघा आता. हे बघा पाऊस यायला लागलाय, बारीक बारीक थेंब पडलेत. पाऊस यायला लागलाय बघा, हे बघा चालू झाला इकडे पाऊस आता, गच्च आभाळ भरलेलं आहे. हे बघा <clears throat> चांगलाच पाऊस चालू झालाय. चांगला पाऊस चालू झालाय बाबा आता. सगळीकडे ओलं ओलं झालेलं आहे, आभाळ गच्च भरलेलं आहे. आता काही जाणं शक्यच नाही आहे, तर उद्याच जाऊया बाहेर. आणि आज मी सकाळी लवकर निघाले होते, घरी पोचायला बघा 6 तास लागतात. तर घरी पोचले 1:30 वाजता निघाले होते मी, 6, 7:15लाच घरातून निघाले होते. तर आता माझी बहीण आलेली आहे, ती पण दमून आता दमती, तिचं वय माझ्यापेक्षा 1 वर्षाने मोठी आहे ती, तिला आता एवढं सगळं करणं शक्यच नाही ना, तरी ती करतीये, हे विशेष आहे खरं. बघा पाऊस बघा, पाऊस येतोच आहे. बहीण खरं बहिणी खरं वाटतं, तिचं पण वाईट वाटतं, पण काय करणार आहोत, तिचं पण जीव आहे. पण हे म्हातारे लोक नाही समजून घेत. माझ्या आई झाले, वडील झाले, कोणी म्हणजे माझ्या घरी सासूबाई पण आहेत ना, अजिबात समोरच्याचं समजून घेत नाहीत. त्याचंही काही दुखत असेल, त्याचंही काही वेदना असतील, ही लोकं अजिबात समजून घेत नाहीत बघा. असं जाऊ दे आता, काय आपण म्हणतो म्हातारं वय, म्हातारं झालं, म्हातारं आणि लहान मूल यात काही फरक नसतो. चला असो, आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye, take care, take care.